रत्नागिरीमध्ये एक अन्वी नावाची मुलगी राहत होती. तिला फोटोग्राफीची प्रचंड आवड होती. ती जंगल, समुद्र, पक्षी हे तिचं जग होतं. एके दिवशी ती सकाळी समुद्रावर फोटो काढायला गेली, जाणारच होती, पण तिचे कॅमेऱ्याचे चार्जर हे सापडत नव्हते. घरभर शोधाशोध करत तीस ते पस्तीस मिनिटांचा उशीर तिला झाला. म्हणजे ते तिचं जे काय रेग्युलर टायमिंग होतं त्यापेक्षा तिला थोडासा उशीर झाला. अन्वी चिडतच म्हणाली, अगदीच नकोसा उशीर, आता ऊन चढेल आणि फोटो खराब येतील. तरीही ती सायकल घेऊन समुद्राकडे निघाली. समुद्रकिनारी पोहोचताच तिला विचित्र शांतता जाणवली. लाटा आज जरा जास्त उसळत होत्या. किनाऱ्यावर लोक नव्हते. ती पुढे जाऊ लागली. तेवढ्यात तिला लांबवर काही चमकणारं दिसलं. कुतूहलाने ती जवळ गेली. एक छोटीशी चांदीची पातळ असलेली बाटली जणू समुद्रातूनच आली होती. काळजीपूर्वक तिने उचलली. त्यावर एक जुनाट अक्षरात लिहिलेले होतं, जे शोधायला उशीर झाला ते मिळायला लवकर मिळतं. अन्वी चकित झाली. बाटलीत एक छोटासा कागदाचा गुंडाळलेला तुकडा होता. ती एक्साइटमेंटने थरथरत ते उघडून वाचू लागली. जो हा संदेश वाचतो तोच माझा शेवटचा आशा आहे. मी या किनाऱ्यावर अडकलेलो नौकानयन करणाऱ्यांपैकी एक आहे. आम्हाला मदतीची गरज आहे. उत्तरेकडील वाळूच्या टेकड्यांपाशी आम्ही आहोत. अन्वी थिजली. हा कुणाचा तरी एस ओ एस मेसेज. ती पटकन समुद्र रक्षकांना फोन करायला गेली. रक्षकांनीही तपास सुरू केला. वाळूच्या टेकड्यांकडे गेल्यावर त्यांना तुटलेली छोटी बोट आणि तीन जखमी नौकानयन करणारे आढळले, जिवंत पण मदतीची प्रतीक्षा करत. ते रक्षकांना पाहून रडू लागले. त्यांनी सांगितलं की त्यांनी बाटली समुद्रात दोन दिवसांपूर्वी सोडली होती, पण तिला शोधायला कोणाला उशीर झाला होता. रक्षकांचे प्रमुख अन्वीला म्हणाले, तू ज्यावेळी निघालीस त्यावेळेच्या भरतीमुळे ही बाटली तुझ्या मार्गावर आली. तू तीस मिनिटं लवकर निघाली असतीस तर ही बाटली किनाऱ्यावर पोहोचलीच नसती किंवा तुला मिळालीच नसती. अन्वी गप्प. तिचा उशीर कोणाचा तरी जीव वाचवून गेला होता. संध्याकाळी ती परत जाताना तिने किनाऱ्याकडे पाहिले आणि हलक्या स्वरात म्हणाली, कधी कधी देवदूत वेळेवर येत नाही, पण उशिरा येऊन चमत्कार घडवतो. तुम्हाला जर काही स्टोरी आवडली असेल तर प्लीज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच भरभरून व्हिडिओ ऐकण्यासाठी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. Till then tata, bye bye, जय महाराष्ट्र.